भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे शुक्लेश्वर देवस्थानच्या वतीने भव्य कावड यात्रा पूर्णा नदीच्या तीरावरून कावडमध्ये जल भरून गावामधून मिरवणूक शांततेत पार पडली. विदर्भ काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शुक्लेश्वर देवस्थान येथे महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक आणि महाआरती करण्यात आली. एक क्विंटलचा त्रिशूळ खांद्यावर घेऊन त्रिशूळ नृत्य तांडव देखावा ओम त्रिशूळवाले यांनी दाखविला. बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. पहिल्या श्रावण सोमवारी शुक्लेश्वर मंदिरात मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला.
ही कावड यात्रा अतिशय सुंदर स्वरूपात मातामाय मंदिर ते वाठोडा शुक्लेश्वर मंदिर पर्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपात काढण्यात आली आणि या कावड यात्रेमध्ये वैशिष्ट्य असे की सर्व धर्मसमुदायाचे लोक सामील होऊन भगवान शंकराला जल चढवण्याकरता सकाळी आठ वाजतापासून ते आतापर्यंत येत आहे. शुक्लेश्वर संस्थानचा किंवा शुक्लेश्वर भगवानाचा खूप मोठा इतिहास आहे आणि या कावड यात्रेला हा जमलेला समुदाय याचा अत्यंत ज्वलंत हे उदाहरण आहे आणि अतिशय आनंदात ही कावड यात्रा संपन्न झाली. एकाहत्तर वर्षानंतर असा सुवर्णयोग हा आलेला आहे की ज्या दिवशी श्रावण महिना हा सोमवार या दिवसापासून सुरुवात या महिन्याची झाली आणि त्याचंच औचित्य साधून हे कावड यात्रेचं आमच्या वाठोडा शुक्लेश्वरमध्ये दुसरं वर्ष आहे आणि अतिशय आनंदात ही कावड यात्रा झाली.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.